वर्षातला हा सगळ्यात मोठा उपक्रम म्हणजे गणेशोत्सव. कोकणातील माणूस जो आहे हा गणेशोत्सवाला आपल्या गावी जाण्यासाठी त्याची प्लॅनिंग कित्येक दिवस जो आहे तो करत असतो, एक उत्साह असतो. मला काही लोक भेटतात, ते बोलतात की आम्ही अगोदर जे आहे त्या कोकणात जाण्यासाठी जे आहे गणेशोत्सवासाठी थांबवलं होतं, पण आता जेव्हापासून बसेस मिळायला लागले तेव्हापासून आम्ही जे आहे प्लॅनिंग आम्हाला करायला लागत नाही. आम्हाला पूर्णपणे शाश्वती असते, त्याची प्लॅनिंग जी आहे, त्याची बुकिंग जी आहे ती आम्हाला करावी लागत नाही, जी तुमच्या माध्यमाने या ठिकाणी होत असते.
उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.